नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वन विभागामध्ये वनरक्षक पदाकरिता जी भरती प्रक्रिया सुरू आहे, तर त्याच्यामध्ये नागपूर वनवृत्ताकरिता 21 आणि 22 तारखेला विद्यार्थ्यांची अशी मागणी होती की ते काय केलं की ग्राउंड परत घेतलं पाहिजे, कारण की तिथे वेळेमध्ये थोडाशी काय केलं की त्यांच्याकडनं उशीर झाली होती, 4 तास 5 तास वगैरे वेळेत उशीर झाला होता. त्यामुळे फक्त 2 दिवसाचे 21 आणि 22 तारखेचं जे ग्राउंड आहे ते परत होणार आहे. ओके, आता परत होणार त्याचं वेळापत्रक त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. मी एक 15-20 मिनिटापूर्वी तुम्हाला माहिती सांगितली होती, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ते काय करणार आहेत. तर त्याच्यानुसार त्यांनी वेबसाईटवरती काय केलं की नवीन प्रसिद्धीपत्रक टाकलेलं आहे. मग हे प्रसिद्धीपत्रक सांगत आहे, तर याच्यामध्ये सांगत आहे की ते ज्या विद्यार्थ्यांचं 21 ते 25 मध्ये ग्राउंड झालं होतं, मिहानमध्ये झालं होतं आणि काय केलं होतं की 21 व 22 तारखेला काही उमेदवार करून घेतलेल्या हरकतीनुसार आणि विनंतीनुसार 28 रोजी काय केलं की प्रसिद्ध पत्रकाद्वारे काय केले की त्या विद्यार्थ्यांना परत चान्स दिलेला आहे. तर तो 4 तारखेला देण्यात आलेला आहे. परत 4 तारीख तर कंपल्सरी होती, मी मगा सांगितलं होतं 4 तारीख बदल नाही होणार आहे. आणि त्याच्यानंतर या उमेदवारांनी काय करायचं की राहायचं, इच्छुक उमेदवारांनी काय केलं की मेलद्वारे पुनश्च विनंती केली होती. ओके, तर या उमेदवारांनी काय करायचं की तुम्हाला राहायचं. आता वेळापत्रक कुठं आहे, मुलींचं जिथं झालं होतं तिथंच मुलींना जायचं आहे, मुलांचंही तिथंच असणार आहे. तर 21 तारखेला ज्या मुलींचं झालं होतं, लक्षात घ्या, 21 तारखेला ज्या मुलींचं झालं होतं तर त्या उमेदवारांना सकाळी 6 वाजता राहायचं आहे, त्याच ठिकाणी जायचं आहे 4 तारखेला. 22 तारखेला ज्या उमेदवारांचं मुलींचं झालं होतं त्यांनी काय करायचं की दुपारी 3 वाजता हजर राहायचं आहे. ओके, 3 वाजता, म्हणजे सकाळी 21 तारखेच्या मुलींचं आणि दुपारी 3 वाजताच्या मुलींचं राहणार आहे. आणि जे उमेदवार हजर होते, गैरहजर होते महिला, त्यांना काय करायचं आहे की 3 वाजता जायचं आहे दुपारी. 4 तारखेला बघा मुलांच्या बाबतीत 21 तारखेला जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी काय करायचं आहे की जायचं आहे सकाळी 6 वाजता आणि 22 तारखेला जायचं आहे दुपारी 3 वाजता जायचं आहे. हे 22 तारखेचे उमेदवार आहेत त्यांनी, म्हणजे ॲबसेंट होते ते 3 वाजता जायचं आहे तुम्हाला, मग ते शिफ्टनुसार सोडणार आहेत. आता बघा याच्यामध्ये सांगितलेलं आहे की उमेदवारांना असे कळवण्यात येत आहे की 21 तारखे रोजी उमेदवारांना सकाळी 6 वाजता बोलवण्यात येणार असून सर्व प्रक्रिया पार पाडून त्यांना 6:45 ते 10:45, म्हणजे बघा एक एक तासाची बॅच असणार आहे. तर 6:45ची, 7:45, 8:45, 9:45, 10:45 अशा 5 बॅचेस काय केले की सकाळी बोलवले जाणार आहेत. तर त्याच्यामध्ये ते आता माहिती नाही की ते 500, 600, 700 उमेदवार सोडतील, माहिती नाही. आणि त्याच्यानुसार तुम्हाला काय करायचं की टप्प्याटप्प्याने सोडण्यात येणार आहे, त्या तयारीने तुम्ही जायचं आहे. त्याच्यानंतर 22 तारखेला जे उमेदवार होते त्यांची 3 वाजतापासून सुरू होणार आहे. तर 3, 3:30ला ॲक्च्युअल रनिंग सुरू होईल, 3:30, 4:30, 5:30 असे काय केलं की त्यांना हे करणार. तर 21 तारखेचे जास्त उमेदवार आहेत, 22 तारखेचे कमी आहेत, त्यामुळे कमी शिफ्ट असणार. ठीक आहे. तर कागदपत्र तुम्हाला काय करायचं की घेऊन जायचे आहेत. कागदपत्रामध्ये त्यांनी 22 तारखेला जे सांगितलेलं आहे, 28 तारखेला ते सांगेल तुम्हाला की काय काय तुम्हाला घेऊन जायचं आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला ओळखपत्र घेऊन जायचं आहे. तुम्ही जर आधार कार्ड, पॅन कार्ड असेल त्याचे झेरॉक्स घेऊन जायचे आहे. ॲप्लिकेशन फॉर्म काय करा घेऊन जा, त्याच्यावरती तुमचे जे डेटा असेल, FOG number असेल, चेस्ट म्हणजे गुणवत्ता यादी क्रमांक असेल, तर हा सगळा काय करते की दिसला पाहिजे त्यांना. तर त्यासाठी काय करा की हे घेऊन जायचं आहे. ओके, तर अजून काय घेऊन जायचं, बाकीचं काही तर नाही. बघा त्यांनी सांगितलेलं आहे की ऑनलाईन परीक्षेचे ओळखपत्र तुम्हाला असेल तर घेऊन जा. आणि पात्र प्रमाणपत्र ऑलरेडी दिलेलं आहे, काय घेऊन जायची गरज नाही आहे, तुमच्याकडे ऑलरेडी त्यांच्याकडे दिलेलं आहे, त्यामुळे काय करायची घेऊन जायची गरज नाही. फक्त ऑनलाईन परीक्षेचे हॉल तिकीट असेल तर ते घेऊन जा आणि ओळखपत्र कंपल्सरी तुम्हाला घेऊन जायचं आहे. या गोष्टी काय करा, घेऊन जा आणि रनिंग करा. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.